नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत पाक न बनवता, गूळ न विरघळवता, कुणीही खाऊ शकेल इतकी मऊ आणि कुणीही बनवू शकेल इतकी सोपी तिळगुळ वडी. चला तर बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे गॅसवरती मी एक कढई गरम करत ठेवले. यामध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी 1.5 वाटी तीळ घेणार आहे. तर इथे तुम्ही पॉलिश न केलेले तीळ घ्या, त्याची चव खूप छान येते. तर इथे आता तीळ आपल्याला गॅसवरती मंद फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे घरातली कुठलीही एक वाटी सेट करा आणि तिनेच सगळं साहित्य मोजून घ्या. तर आता हे तीळ आपल्याला अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ खरपूस भाजले की वडीला चव छान येते. मंद गॅसवरती पटकन तीळ भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही तीळ भाजायला. तर असे आपण भाजून घेऊया. किंचित त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्त डार्क रंग येऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर तीळ कडवट लागतात आणि मग आपली तिळगुळाची वडीसुद्धा कडवट होऊ शकते. म्हणून सतत हे असं हलवत भाजून घ्यायचे तीळ. तर पहा, किंचित रंग बदलायला सुरुवात झाली आहे. तर 2 ते 3 मिनिटांमध्येच तीळ लगेच भाजले जातात. तो थोडीशी जाड तळाची कढई इथे घ्यायची आहे. तर इथे पहा, तिळांचा रंग किंचित ब्राऊन झाला आहे. तर आता पहा, गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. तीळ मी काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये इथे अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेत. तर ज्या वाटीने तीळ मोजून घेतले त्याच वाटीने इथे मी शेंगदाणे मोजून घेतलेत. तुम्हाला जर शेंगदाणे घालायचे नसतील तर तुम्ही पूर्ण 2 वाटी फक्त तीळ घेऊ शकता. शेंगदाणेसुद्धा इथे पहा मी खरपूस असे भाजून घेतलेत. तर शेंगदाणेसुद्धा काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये तीळ काढून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे थंड केल्यानंतर मी सोलून घेतले, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया. आणि आता हे आपल्याला पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सर चालू करायचं आहे, बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं, असं करून करायचं आहे. एकत्र जर तुम्ही मिक्सर चालू ठेवला तर तिळातून तेल रिलीज होतं आणि मग आपली वडी छान होणार नाही. तर आता हे पहा, मी बारीक करून घेतलं आहे. अगदी फाईन नाही आहे, पहा जाडसर आहे. एक दोनदाच मी फिरवून घेतलं.
आता यामध्येच आपल्याला गूळ घालायचा आहे. तर त्याच वाटीने इथे मी 2 वाट्या गूळ मोजून घेतला आहे. गूळ असा चिरून घ्यायचा म्हणजे तो पटकन मिक्सरमध्ये बारीक होईल. आणि इथे साधाच तीळ घ्यायचा आहे, चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही आहे. तर 1 वाटी घातला मी आणि ही दुसरी वाटी. आता हे आपण पुन्हा एकदा फिरवून घेऊया, म्हणजे गूळसुद्धा याबरोबर बारीक होईल. तर इथे पहा पुन्हा फिरवून घेतलं मी आणि सगळं छान एकजीव झालं आहे, गूळसुद्धा अगदी मिक्स झाला यामध्ये. आता पुढची कृती करण्याआधी आपण इथे एक ताट घेऊया आणि याला ग्रीस करून घेऊया. यामध्ये आपल्याला वडी पसरवून घ्यायची आहे. तर याला मी तुपाने असं ग्रीस करून घेते, म्हणजे वडी आपली चिकटणार नाही, सहज निघून येईल. तर आता हे ग्रीस करून ताट बाजूला ठेवूया. आणि इथे पहा पुन्हा गॅसवरती मी कढई गरम करत ठेवले. यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये जे आपण बारीक करून घेतले तिळगुळ ते सगळं घालायचं आहे. आणि आता मंद फ्लेमवरती हे आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. तर लगेचच 1-2 मिनिटामध्ये गूळ विरघळायला सुरुवात होते पहा, आणि हे ओलसर दिसायला लागतं असं. तर अजिबात आपल्याला या प्रोसेसमध्ये गॅस मोठा करायचा नाही आहे, मंद गॅसवरतीच हे करायचं आहे आपल्याला. तर या रेसिपीमध्ये आपल्याला पाक करायची गरज लागत नाही, तसंच गूळ विरघळवायची सुद्धा गरज लागत नाही. अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे पहा हे आणखी ओलसर झालं आहे, गूळ पूर्ण विरघळला आहे. तर आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घालते, मिक्स करून घेऊया. आणि हे पहा आता पूर्ण गूळ विरघळला याच्यातला. यापेक्षा जास्त आपल्याला याला परतायचं नाही आहे, नाहीतर हे पुन्हा ड्राय व्हायला लागतं. पहा आता हे गॅस बंद केला आहे आणि हे आपण ग्रीस केलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. आणि याची वडी अशी थापून घ्यायची आहे, कडेने याला असं एकत्र करायचं. आणि इथे पहा एक वाटी घेतली मी, ग्रीस करून घेतले तळाला, तूप लावून घेतलं आहे. याने असं याला एकसारखं करून घ्यायचं आहे वरून. आता थोडंसं थंड झाल्यानंतर वडी आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर याच्या वड्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा मी या वड्या अशा वेगळ्या करून घेतल्या. अगदी मस्त अशी वडी तयार होते. खूपच साधी सोपी रेसिपी आहे, कुणीही बनवू शकेल इतकी सोपी आहे. याच्यामध्ये अजिबात आपल्याला पाक करायचा नाही आहे, एक तारी दोन तारी असा काहीही पाक करायचा नाही आहे. पाहू शकता अगदी सहज तुटते आहे, इतकी मऊसूद आहे ही.
तर या संक्रांतीला ही तिळगुळ वडी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.